नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की येणारा जो आठवडा आहे पंधरा ते एकोणीस एप्रिल या दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने कामकाज होऊ शकतं. फक्त प्राईज ॲक्शनच्या आधारे आपण हे जे काही लेवल्स आहेत त्या मांडणार आहोत. बाकीचे इम्पॅक्ट, न्यूजचा इम्पॅक्ट थोडाफार होऊ शकतो त्याच्यामध्ये प्लस मायनस, तेही आपण थोडक्यात कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. आता या आठवड्यामध्ये किंवा हा आठवडा सुरुवात होण्याच्या अगोदर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे की दोन तीन दिवस झाले की इराण इस्रायलवरती अटॅक करू शकतो या बाबतीत ज्या काही न्यूज आहेत त्या सर्क्युलेट होत आहेत आणि त्या खूप दिवसापासून येत आहेत. परंतु आत्ता जास्त वेटेज का आहे, कारण का अमेरिकन जी एजन्सी आहे त्यांनी सांगितले की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कदाचित तो हमला होऊ शकतो आणि त्यावरती अमेरिकेचं सुद्धा असं स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही इस्रायलला प्रोटेक्ट करण्यासाठी तिथे असणार आहोत. याच्यामुळे मार्केटमध्ये थोडंफार टेन्शन आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर आपलं मार्केट जास्त नाही, आता पाहिलं तर फक्त एक सव्वा पर्सेंटच्या आसपास काहीतरी फॉल असेल टॉपचा विचार केला तर, पण त्याच्या तुलनेमध्ये अमेरिकन मार्केट पाहिले किंवा इतर मार्केट जवळजवळ पाच ते सात पर्सेंटच्या दरम्यान फॉल आहे त्यांच्यामध्ये टॉपपासून. आता बऱ्याच वेळा काय होतं, गेल्या काही दिवसांपासून आपलं मार्केट निगेटिव्ह गोष्टींवरती किंवा ग्लोबल मार्केट जरी निगेटिव्ह असलं ना तरी तेवढं रिॲक्ट करत नाही. हे पाहणं खरं तर या आठवड्यामध्ये महत्त्वाचं असणार, कारण का ग्लोबल मार्केटमध्ये जो फॉल आहे तो आपल्याकडे पण पर्क्युलेट होतोय का किंवा त्यातला आपण फॉलो करतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे, तो आहे टी सी एसचा जो रिझल्ट आला आहे. रिझल्ट खूपच चांगला नाही आहे किंवा खूपच वाईट नाही, परंतु नॉर्मल डेजमध्ये जर ग्लोबली या न्यूज जर काही नसतील ना तरी जरी आत्ता आपलं गिफ्ट निफ्टी दीडशेच्या आसपास डाऊन दिसत असलं ना तरी टी सी एसचा रिझल्ट अशा पद्धतीचा आहे की मार्केट फ्लॅट किंवा गॅपअप नक्की झालं असतं नॉर्मल कॅस केसमध्ये. आता फक्त हेच पाहणं महत्त्वाचं आहे की सोमवारी ज्या पद्धतीचा रिझल्ट आहे आणि ज्या ग्लोबल न्यूज आहे त्याच्यामध्ये आपण किती गॅप डाऊन किंवा फ्लॅट ओपन होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, जर याच गोष्टी आहेत अशा राहिल्या तर. आता येणारा आठवडा म्हणण्यापेक्षा येणारा जो महिना दीड महिना आहे इलेक्शनपर्यंत, रिझल्टपर्यंत म्हणजे चार जूनपर्यंत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहण्यासारखी काय असणार आहे इंडिया विक्स. मी मागेही सांगितलं होतं आणि यावरती लक्ष ठेवा, साडे अकराच्या आसपास इंडिया विक्स आहे आत्ता. पण ज्या पद्धतीचं मार्केट आहे किंवा जे अपेक्षित आहे ना, आता इंडिया विक्समध्ये तुम्हाला कंटिन्युअस राईज पाहता पाहायला मिळणार आहे आणि कदाचित तो एका दिवसामध्ये दहा दहा पर्सेंट किंवा पंधरा पंधरा पर्सेंटचा सुद्धा असू शकतो. आणि हा इंडिया विक्स येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला सोळा ते वीसच्या दरम्यान जाताना पाहायला मिळाला आणि त्यामुळे एका मोठ्या मुवमेंटसाठी तयार राहायला लागणार आहे. फक्त हे याच वीकसाठी आहे का नाही, तर येणाऱ्या जो महिना दीड महिन्याचा कालावधी आहे ना त्याच्यामध्ये हा बदल आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. तर आता चार्ट काय सांगतो हे पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं या गोष्टींकडे लक्ष ठेवायचंच आहे, परंतु आपल्यासाठी महत्त्वाचं जे आहे त्या प्राईज ॲक्शनच्या लेवल काय असू शकतात. पहा, जर ही कॅन्डल पाहिली, जर इंडिव्हिज्युअल कॅन्डल पाहिली तर एक परफेक्ट शूटिंग स्टारची कॅन्डल बनलेली आहे. गेल्या काही दिवसापासून स्ट्रॉंग मार्केट होतं आणि कालचा दिवस जर सोडला तर ही कॅन्डलसुद्धा अगदी ग्रीनमध्ये अशा पद्धतीने क्लोज होताना आपल्याला पाहायला मिळालेली असती, परंतु तसं न होता काल एक चांगला फॉल आपण मार्केटमध्ये पाहिला आणि एक शूटिंग स्टार कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळाली. आता त्याला फॉलोअप कॅन्डल कशी बनते हे जास्त महत्त्वाचं असणार आहे. जर फॉलोअप कॅन्डल उद्यासाठी आपल्याला पाहायला मिळाली आणि गॅप डाऊन ओपनिंगनंतर जर ती कॅन्डल अशा पद्धतीने फॉर्म होताना पाहायला मिळाली तरी आश्चर्य वाटायला नको. आणि ही डेली कॅन्डलसुद्धा असू शकते. ही जी आहे ना दोनशे पन्नास किंवा तीनशे पन्नास, मॅक्झिमम तीनशे पन्नास पकडा याच्यापर्यंत एक गॅप डाऊन कॅन्डलनंतर जर रेड कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळाली आणि तशा पद्धतीचं क्लोजिंग आलं तर हा जो पूर्ण पॅटर्न आहे ना आपल्याला एक इव्हिनिंग स्टार नावाची कॅन्डलस्टिक प्रकार आहे त्या पद्धतीने फॉर्म होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि मग त्याचं टार्गेट थोडं मोठं किंवा मग सिव्हिअर फॉल ज्याला आपण म्हणतो ना तशा पद्धतीने वीकनेस किंवा बेअर्सचा अटॅक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे सोमवारची कॅन्डल फॉर्मेशन खूप महत्त्वाचं असणार आहे. खरं तर सोमवारचं म्हणण्यापेक्षा सोमवारी जर गॅप डाऊन नंतर मार्केट सस्टेन करतं आहे तर आपल्याला पुढचा जो आठवडा आहे तो पूर्ण एक इव्हिनिंग स्टार कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळू शकतो. म्हणजे ही आपली ग्रीन कॅन्डल, त्यानंतर एक बेस कॅन्डल आणि त्यानंतर एक फॉल कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते. आता हे महत्त्वाचं आहे की या फॉल कॅन्डलचं टार्गेट कुठपर्यंत येणार आहे जे की आपल्याला या वीकसाठी कन्सिडर करायचं आहे. त्याच्या अगोदर ते टार्गेट सांगण्याच्या अगोदर अपसाईडची काय पॉसिबिलिटी आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता मार्केट ज्या ठिकाणी आहे ना अपसाईड आपल्याला तोपर्यंत नाही आहे, ॲटलिस्ट या लेवलच्या वरती, म्हणजे ती लेवल आहे बावीस सहाशे वीस. जोपर्यंत कोणत्याही कंडिशनमध्ये आपण बावीस सहाशे वीसच्या वरती निघत नाही आहे तोपर्यंत आपण बाईंगचा विचार करणार नाही आहे. खाली सपोर्टला बाईंग आहे ते सांगतो, परंतु अपसाईडला मार्केट फ्लॅट ओपन होऊ द्यात पुढच्या आठवड्यामध्ये किंवा थोडंफार गॅप डाऊन होऊन वरती जाण्याचा प्रयत्न करत, जोपर्यंत सहाशे वीस ब्रेक होत नाही तोपर्यंत बाईंगचा विचार करायचा नाही आहे. तिथेही पूर्ण क्वांटिटी घ्यायची नाही आहेत, तिथे काही क्वांटिटी आणि ज्या फुल क्वांटिटी आहे त्या सातशे पन्नास किंवा सातशे चौसष्ट जो काही ऑल टाईम हाय बनलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला बाईंग पोझिशन. मग त्यानंतर टार्गेट खूप मोठे नाही आहेत या वीकमध्ये जसं दिसतं त्या त्या आधारे जास्त मोठे टार्गेट नाही. फायनल टार्गेट जरी विचार करायचं झालं तरी तेवीस हजार, म्हणजे आत्ता जिथे आहोत तिथून जवळजवळ पाचशे पॉईंट आहे, परंतु त्याची शक्यता खूप कमी आहे. एक्स्ट्रीम केसमध्ये आपण तेवीस हजार पाहतोय. बाकी इथे आहे तर पहिलं सहाशे वीस शंभरच पॉईंट आहे, वीकलीसाठी सांगतोय तरीही शंभरच पॉईंट, सहाशे वीसच्या वरती आपण बाईंगचा विचार करणार आहे. त्यानंतर सातशे पंच्याहत्तर, त्यानंतर अगदी नऊशेपर्यंत आणि फायनल तेवीस हजार. तेवीस हजारची शक्यता थोडी कमी आहे या वीकमध्ये. तर डाऊनसाईडचे टार्गेट कुठे आहेत तर लगेच खूप मोठा फॉल येईल का, तर याच्या खाली जी पहिला सपोर्ट लेवल आहे ना ती आहे बावीस तीनशे पन्नासच्या आसपास. तीनशे पन्नास जर कोणत्याही कंडिशनमध्ये ब्रेक होते, म्हणजे सोमवारी होत्यात मंगळवारी होत्यात, मग आपण एक सिव्हिअर फॉलसाठी तयार होतो. तीनशे पन्नासच्या खाली डायरेक्ट आपण बावीस हजार शंभरच्या लेवल पाहू शकतो, बावीस हजार शंभर. आणि बावीस हजार शंभर जर ब्रेक झाले, शक्यता या आठवड्यामध्ये कमी आहे की बावीस शंभर ब्रेक होण्याची, तर मध्ये बावीस हजार ही सायकोलॉजिकल लेवल आहे आणि फायनल लेवल ही एकवीस आठशे, राऊंड फिगर सांगतोय, सातशे पंच्याहत्तर आठशे सातशे पन्नास आठशे इथपर्यंत आपण जात आहोत. ही एकवीस आठशेची लेवल का हे आपण डेलीच्या कॅन्डलस्टिक पाहिले की तुमच्या लक्षात येईल, परंतु ज्या लेवल आहेत ना, पहिली बावीस तीनशे पन्नासच लेवल घेऊन चालणार आहोत. जर उद्या गॅप डाऊन होते किंवा त्याच्या खाली मार्केट जाण्याचा प्रयत्न करतोय सोमवारी, तसं उद्या डेली अनालिसिसचा व्हिडिओ येईल, त्यामध्ये आपण एक्सप्लेन करूयात. पण बावीस तीनशे पन्नास ती लेवल ब्रेक होती आहे तर मग बावीस शंभरची लेवल ओपन होणार आहे आणि बावीस शंभरच्या खाली जे आहे ती एकवीस आठशेपर्यंत आपण जाऊ शकतो. पण एकवीस आठशे आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहणार आहे की येणार आहे का नाही, कारण का याच्या अगोदर ही सायकोलॉजिकल लेवल महत्त्वाची ठरणार आहे. म्हणून आपण फायनल टार्गेट या वीकसाठी बावीस हजारच घेऊन जातो. म्हणजे वरती पाच हजार आहे, परंतु त्याच्यामध्ये कन्फर्मेशन नाही आहे. खरं तर वरती दोनशे अडीचशे पॉईंटच येऊ शकतात. डाऊन साईडला मात्र चारशे ते पाचशे पॉईंटचा फॉल आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे, ज्या पद्धतीचं ग्लोबल मार्केट आहे. जर ग्लोबल मार्केटमध्ये काही सुधार झाला तर मात्र मग आपण वरती जाऊ, परंतु वरती त्या प्रेशरने जाणार नाही जेवढ्या प्रेशरने आपण खाली येऊ शकतो. एकदा डेली कॅन्डलस्टिक पाहूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बहुतेक एक दोन आठवड्यापूर्वी मी हा चॅनल डिस्कस केलेला होता तुमच्याबरोबर की कशा पद्धतीचं निफ्टीचं कामकाज गेल्या काही दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर एक चॅनल ड्रॉ केला आपण तर तुमच्या काय लक्षात येईल बा, मी रफ करतोय, तुम्ही अगदी क्लिअर करू शकता तो. तर या पद्धतीचं जर चॅनल ड्रॉ केलं, अरे या सॉरी, जर या पद्धतीचा चॅनल आपण निफ्टीमध्ये ड्रॉ केला तर काय लक्षात येते तुमच्या की मार्केट काय होतं आहे या चॅनलमध्येच गेल्या काही दिवस आपल्याला थोडं इथे इथे त्यानंतर या साईडला आणि या पद्धतीने आता अपसाईडला टेस्ट करून मार्केट खाली येत आहे. म्हणून पहिली जी लेवल साडेतीनशेची आहे ना आपली, ती हे आहे मिडल पॉईंट जो आहे ना या चॅनलचा इथपर्यंत, म्हणजे इथे येऊन कदाचित काय होऊ शकतं, इथपर्यंत येऊन पुन्हा अपसाईड जाताना पाहायला मिळू शकतं. म्हणून ही जी लेवल आहे बावीस तीनशे पन्नास ती डिसायडिंग फॅक्टर ठरणार आहे या आठवड्यासाठी. आणि मग त्याच्या खाली आपण जी आहे ती बावीस शंभर किंवा बावीस एकशे वीसच्या आसपास ती लेवल येते, हे आपलं फायनल टार्गेट असू शकतं. आणि मग त्याच्या खाली जर आपल्याला पाहिजे तर महत्त्वाचा सपोर्ट हा आपला एकवीस आठशेपर्यंत येतो. पण कधी जर या चॅनलच्या बाहेर निघाल्याच्या नंतर, आणि ते आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहूयात किंवा ज्या दिवशी ब्रेक होईल मी डेली अनालिसिसमध्ये हे याच्याविषयी चर्चा करेलच, कारण का याच्या खाली जर निघतो आणि जर इमिजिएट वरती आलो नाही तर एक व्हर्टिकल फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण त्या पुढच्या गोष्टी आहेत त्यावेळेस आपण चर्चा करूयात. म्हणून हा चॅनल या आठवड्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचा असणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. मग मग या चॅनलच्या दोन लेवल ज्या महत्त्वाच्या आहेत ती आहे साडेतीनशे आणि दुसरी आहे बावीस शंभर. याच दोन लेवल जास्त करून महत्त्वाचे ठरू शकतात. कदाचित मार्केट इथे येऊन जरी अपसाईडला गेलं तरी मग अपसाईडला आपल्याला बावीस नऊशेपर्यंतचा प्रवास पाहायला मिळू शकतो जर डाऊनला येऊन जाते तर, किंवा खाली बावीस शंभरपर्यंतचा प्रवास आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे डेलीवरती वाटलं तर तुम्ही ड्रॉ करून ठेवू शकता तुमच्या सेटअपवरती. आता दुसरं महत्त्वाचा इंडेक्स आहे तो आहे बँक निफ्टी. पण बँक निफ्टीमध्ये मात्र जर फॉल होतो ना तर एक चांगला फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. हजार हजार पॉईंटचे तुम्ही दोन टप्पे करून मार्केटमध्ये पाहू शकता. जिथे आपण अठ्ठेचाळीस पाचशे आहोत ना तर जी महत्त्वाची लेवल येते ऑलरेडी इथे तो पॅटर्न फॉर्म होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. अठ्ठेचाळीस चारशे हीच महत्त्वाची सपोर्ट लेवल आहे. जर पाहिलं आपण तर वेळोवेळी मार्केट ही लेवल ब्रेक करण्याचा ट्राय करत होतं, फायनली ब्रेक झाले, परंतु हा फॉल्स ब्रेकआउट मोठ्या टाईम फ्रेमवरती ठरण्याची शक्यता आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस चारशे हीच महत्त्वाची लेवल आहे. अठ्ठेचाळीस चारशे जर ब्रेक होतोय ना तर इमिजिएट आपल्याला एक थाउजंड पॉईंटचा फॉल तो एका ट्रेडिंग सेशनमध्ये येऊ शकतो किंवा दोन ट्रेडिंग सेशनमध्ये येऊ शकतो, परंतु हा हजार पॉईंटचा फॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे बँक निफ्टीमध्ये जास्त काय करण्यापेक्षा दोन हजार पॉईंटचा फॉलसाठी तयार राहायचं आहे आणि हजार हजारचे आपण दोन टप्पे करू शकतो. आता मध्ये सपोर्ट आपल्याला मग जर घ्यायचे झाले तर अठ्ठेचाळीस हजार आहे चा म्हणजे चारशे पॉईंट खाली, त्यानंतर सत्तेचाळीस चारशे, सत्तेचाळीस पाचशे पन्नास हा जो झोन आहे दीडशे पॉईंटचा, म्हणजे पहिलं टार्गेट आपलं अठ्ठेचाळीस चारशेच्या खाली अठ्ठेचाळीस हजार, दुसरं सत्तेचाळीस चारशे ते सत्तेचाळीस सहाशे किंवा सा पाचशे पन्नास हा दीडशे पॉईंटचा एक झोन येतो तो. आणि जर याचा कदाचित सत्तेचाळीस चारशे हा खूप महत्त्वाचा सपोर्ट आहे, लक्षात घ्या आत्ता, कारण का ज्या पद्धतीने, कारण का एकदा तो ब्रेक होऊन फेल झालेलं होतं, इथे सपोर्ट घेऊन वरती गेलं आहे, त्यामुळे सत्तेचाळीस चारशे जर ब्रेक झालं तर तिथून इमिजिएट हजार पॉईंटचा फॉल पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. डायरेक्ट हजार पॉईंट होईल असं नाही आहे, मग त्याच्याखाली सत्तेचाळीस हजार, शेहेचाळीस सातशे आणि शेहेचाळीस चारशेपर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो. म्हणजे या लेवलसाठी तयार राहायचं आहे. अपसाईड कुठे आहे तर अपसाईड आता इथे सुद्धा तीच परिस्थिती आहे. जोपर्यंत पुन्हा एकदा अठ्ठेचाळीस आठशे आठशेची लेवल मी खूप वेळा समजून सांगितलेले आहे की किती महत्त्वाचे आहे, म्हणून वरती तीनशे पॉईंट आहे ते हातून जाऊ द्यात, पण अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती जसं आपण निघणार आहोत ना तर पुन्हा एकदा बाईंग पोझिशनमध्ये मार्केट येऊ शकतं आणि मग त्याचा रिझल्ट आपल्याला पन्नास हजारापर्यंतच्या लेवलसुद्धा पाहायला मिळू शकतात. त्याची शक्यता कमी आहे, याच्याविषयी आपण चर्चा पाहिजे तर सोमवारी किंवा मंगळवारी करू. सोमवारचं कामकाज एकदा पाहूयात. लेवल फक्त तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतो. अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती पहिली जी लेवल आहे आणि तीच सगळ्यात महत्त्वाची ठरू शकते, ती आहे एकोणपन्नास हजार शंभर. एकोणपन्नास शंभरच्या वरती एकोणपन्नास पाचशे आणि पन्नास हजारमध्ये आहेत छोट्या मोठ्या लेवल, त्या डेलीमध्ये मी एक्सप्लेन करेल, पण फायनल लेवल ही पन्नास हजार असू शकते. पण कधी जोपर्यंत एकोणपन्नास हजार शंभर ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण पन्नास हजाराविषयी चर्चा करू शकत नाही. म्हणजे हा इमिजिएट आठशे नऊशे पॉईंट मिळतील, पण कधी एकोणपन्नास हजार शंभर. गेल्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं होतं की एकोणपन्नास हजारावरती मंथलीच्या ऑप्शन चेनमध्ये हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे, म्हणजे तो ब्रेक होण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागणार आहेत बँक निफ्टीला. म्हणून आपण एकोणपन्नास हजार शंभर, अठ्ठेचाळीस आठशे या दोन लेवलसाठीच काम करणार आहोत. आणि डाऊन साईडचे या थोडं एकदा फक्त आपण वीकलीवरती कशा पद्धतीचा चार्ट फॉर्म होतोय हे पाहून घेऊयात. इथे अगदी स्ट्रॉंग फॉर्मेशन वीकलीचं जर कॅन्डल पाहिलं ना तर अगदी स्ट्रॉंग फॉर्मेशन आपल्याला होताना पाहायला मिळते. म्हणजे ही एक ग्रीन कॅन्डल आणि त्यानंतर जर फॉर्मेशन झालं तर अशा पद्धतीची एक रेड कॅन्डल फॉर्म होताना आपल्याला पाहायला मिळू शकते आणि मग ती कुठपर्यंत घेऊन जाईल आपल्याला सत्तेचाळीस चारशे. म्हणून आपलं जे टार्गेट आहे अठ्ठेचाळीस चारशेच्या खालचं ते सत्तेचाळीस चारशे म्हणजे हजार पॉईंटचा फॉल आपल्याला अपेक्षित आहे. पण त्यासाठी मग आपण जे टार्गेट आहे ते अठ्ठेचाळीस हजारमध्ये सत्तेचाळीस आठशे आणि सत्तेचाळीस चारशे असे करूयात, पण ते मी उद्या डेलीच्या व्हिडिओमध्ये सांगेल. हे आपलं वीकली अनालिसिस आहे, त्यामुळे फक्त आपण मोठ्या टार्गेटविषयीच इथे चर्चा करत असतो. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.